Brought to you by Puneet Balan Group and Maharashtra Tourism.
2017ला मी स्वतः गेलो होतो मातोश्रीला. पण आमचे शेवटी कसं आहे की महाराष्ट्र सैनिक म्हणून मी किंवा पूर्वीचा शिवसैनिक म्हणून मी, आमची एकमेकांच्या भेटीगाठी होतच होत्या. ही गोष्ट खरी आहे की 2014ला सन्माननीय उद्धवजी यांनी भारतीय जनता पक्षाची आणि आमची म्हणजे शिवसेनेची त्या काळात युती तुटल्यानंतर त्यांनी तो प्रयत्न केला होता. 2017ला मी स्वतः गेलो होतो मातोश्रीला आणि त्यावेळी तो प्रयत्न केला होता. दुर्दैवाने त्यावेळेला त्याला यश आलं नाही दोन्ही वेळेला आणि त्याच्यानंतर काही विषयच येत नव्हता. आम्ही आमच्या पक्षाचं काम करत होतो, ते त्यांच्या पक्षाचं काम करत होतो. पण मध्यंतरीच्या काळामध्ये ज्या ह्या घटना घडल्या त्यामुळे ते पण बेचैन झाले असतील, इतर सगळे बेचैन झाले असतील, ती गोष्ट वेगळी. परंतु एक गोष्ट नक्की खरी आहे की आता ज्या घडामोडी घडल्या ते खरं पाहता या मराठीच्या विषयामुळेच आम्ही एकत्र आलो. त्यामुळे त्याच्या पूर्वीपासून काय चालू आमचं बोलणं होतं वगैरे वगैरे असं काही नाही. पण आमचे शेवटी कसं आहे की महाराष्ट्र सैनिक म्हणून मी किंवा पूर्वीचा शिवसैनिक म्हणून मी, आमची एकमेकांच्या भेटीगाठी होतच होत्या, बोलत होतोच. त्यावेळेला शिवसेनेमध्ये असताना आमच्या प्रचंड केसेस झाल्या. महाराष्ट्र सैनिक म्हणून केस झाली, महाराष्ट्र सैनिक आणि शिवसैनिक म्हणून पण आमच्या एकमेकांच्या विरुद्ध केस झाल्या. मला माहिती आहे अक्कलकोट स्वामी मंदिर आणि सेना भवन त्यावेळेला नारळफेक झाली होती. त्याच्यामुळे आम्ही सगळीच मंडळी कोर्टामध्ये एकत्र भेटायचोच. माझ्यावरती तर शिवसेनेच्या काळातल्या पण केसेस आहेत आणि महाराष्ट्र सैनिक म्हणून सुद्धा केसेस आहेत, पण एकमेकांना भेटत होतो. त्याला काय शेवटी कसं कुळ आणि मूळ माणूस विसरत नाही ना हो. कुळ आणि मूळ आमचं तेच होतं. त्यामुळे आम्ही एकमेकांना भेटत जरी होतो तरी अत्यंत प्रेमानेच भेटत होतो आणि त्याच्यामुळे झालं. परंतु मी त्या दिवशी राज ठाकरे साहेबांनी आपल्या भाषणामध्ये डोममध्ये म्हणाले की याचं खऱ्या अर्थाने धन्यवाद सन्माननीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना द्यायला पाहिजेत की त्यांनी हिंदीची सक्तीचं जे काही GR काढला आणि त्यामुळे दोघे भाऊ एकत्र आले.